2 वर्षापूर्वी संत दामाजी सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुका लागल्या होत्या. या निवडणुकामध्ये भालके व परिचारक यांच्या समर्थकांनी मिळून समविचारी आघाडी निर्माण करून आमदार आवताडे यांना धोबीपछाड देत कारखान्याची सत्ता काबीज केली होती. माजी आमदार प्रशांत परिचारक व आमदार समाधान आवताडे यांच्यात खऱ्या अर्थाने वादाची ठिणगी पडण्यासाठी कारणीभूत असलेल्या संत दामाजी साखर कारखान्याला राज्य सरकारच्या माध्यमातून 94 कोटी रुपये कर्ज मिळवून दिल्याबद्दल माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा कृतज्ञता सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याला भगीरथ भालके व प्रशांत परिचारक दोघेही एका मंचावर आल्यामुळे तालुक्यातील राजकारणात चर्चेला उधाण आले आहे. विधानसभा निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या आहेत. त्यातच दोन दिग्गज नेते व संभाव्य प्रतिस्पर्धी उमेदवार एकाच मंचावर येणार असल्यामुळे उपस्थितांमध्येही मोठी गर्दी बघायला मिळाली. आयोजकांनी एकच हार दोघांना घालून सत्कार केल्यामुळे दामाजी कारखान्यावर समविचार आघाडी उभी राहिली. तशी आघाडी विधानसभेलाही होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गेल्या काही वर्षात राजकारणाची एकूण दिशा पाहता राजकारणात शाश्वत असं काहीच नसतं, पण दुसऱ्या बाजूने विचार केला तर सध्या भगीरथ भालके यांनी जन आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून आपला प्रचाराचा नारळ फोडला आहे. परिचारक यांनीही आपण निवडणुकीला उभारणार असल्याचे सांगत बैठकांचा सपाटा लावला आहे. दोन्हीही संभाव्य उमेदवारांनी तिकिटासाठी प्रत्यक्षात चाचपणीला सुरुवात केली असताना अशा परिस्थितीत दामाजी कारखान्याप्रमाणे समविचारी आघाडी होण्याची शक्यता सध्या तरी धूसर वाटत आहे. तर परिचारक यांनी शरद पवार गटाकडून चाचपणी करत तिकीट न मिळाल्यास अपक्ष उभारणीची तयारी केली आहे. महाविकास आघाडीने भगीरथ भालके यांना डावलल्यास व महायुतीने प्रशांत परिचारक यांचे बंड थंड न केल्यास दोघांनाही त्याचे परिणाम भोगावे लागणार आहेत, हे सर्वश्रुत आहे. दुसऱ्या बाजूला समाधान आवताडे हे स्टँडिंग आमदार असल्यामुळे भाजपकडून त्यांनाच तिकीट मिळणार हे आता जवळजवळ स्पष्ट झाले आहे. राज्यात गेम चेंजर ठरलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण यासारख्या लोकउपयोगी योजनांचा फायदा समाधान आवताडे यांना होत असून 3 वर्षाच्या कालखंडात मतदारसंघात आणलेला निधी आवताडे यांच्यासाठी जमेची बाजू ठरत असल्याचे दिसून येते.
सध्या मुंबई येथे महायुती व महाविकास आघाडी यांच्याकडून जागा वाटपासंदर्भात बैठकांचा सपाटा सुरू आहे. पक्षांचे जागा वाटप झाल्यानंतर त्या त्या पक्षाचे चाणक्य मतदारसंघात कोणती भूमिका घेतात याकडे राजकीय जाणकारांचे लक्ष लागले आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.